या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेमिया.
राज्य व केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारची काही योजना आहे का, असा प्रश्न खासदार प्रणिती शिंदे यांनी संसद सभागृहात उपस्थिती दरम्यान विचारला होता. यावर उत्तर देताना जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नाही, असे स्पष्ट लेखी उत्तर केंद्र सरकारने दिले आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून जुन्या पेन्शन योजनेबाबत आक्रमक असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची घोर निराशा झाली आहे. यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकारांना माहिती दिली. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर द्यायची आहे, पण सरकार आर्थिक बोजा वाढेल असं कारण सांगून जुनी पेन्शन टाळत आहे. दुसरीकडे नवीन पेन्शन योजनेत सरकार दर महिन्याला कर्मचाऱ्यांच्या पगारात शासन हिस्सा म्हणून 14% प्रमाणे एका राज्यात साधारणपणे 500 कोटी रुपये खर्च करत आहे. पूर्ण देशाचा विचार केला तर ही रक्कम हजारो कोटींच्या घरात जाते. हे सगळे पैसे शेअर मार्केटमधून उद्योगपतींना जातात. केंद्र सरकारकडे अनावश्यक असलेले उद्योगपतींच्या कर्जमाफीसाठी 16 लाख कोटी रुपये, जाहिरातबाजीसाठी हजारो कोटी, कॉर्पोरेट कर 27% वरून 22% वर आणून उद्योगपतींना फायदा करण्यासाठी पैसे आहेत. नवीन संसद भवन अनावश्यक प्रकल्पासाठी पैसे आहेत, पण कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी पैसे नाहीत का, असा सवाल खासदार प्रणिती शिंदे यांनी विचारत केंद्र सरकारचा निषेध केला आहे.
मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल बडेमिया. पाया ताहरी मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन शीख, चिकन 65 आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध. स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.